नानी पालखीवाला नॅशनल लॉ क्लबच्या वतीने अ, चार तारखेला अ, पुण्यामध्ये आपण एक legal guidance camp, free legal guidance camp जो आहे तो का कॅम्प आयोजित केलेला आहे पुण्यातल्या लोकांसाठी अ, बावधनला आणि निसर्ग सोसायटीत तो होणार आहे चार साडेचार वाजता. अ, बावधनला सी एन जी पंपाच्या थोडं पुढे गेलं की निसर्ग सोसायटी आहे डाव्या बाजूला आणि तिथं एकशे एकवीस बंगला जो आहे, एकशे एकवीस ए, तिथं तो होणार आहे साडेचार वाजता. आणि पाच तारखेला सकाळी अकरा वाजता ऑनलाईन झूमच्या माध्यमातून तो पूर्ण महाराष्ट्राच्या जनतेसाठी होणार आहे कॅम्प. यामध्ये अ, कुणाचे वैवाहिक अ, वाद असतील, अ, कुणाचे अ, वारसा हक्काचे वाद असतील, कुणाचे प्रॉपर्टीचे वाद वाद असतील, अ, कुणाचे कॉर्पोरेट अ, विषयी काही डाऊट्स असतील, अ, कुणाची वेगवेगळी जी आहे अ, आणखी अ, वाद त्यांना काही विचारायचं असेल तर या सगळ्यांचे सोल्युशन जे आहे ते सोल्युशन आणि कुठल्या मार्गाने त्याने जावं याचं मार्गदर्शन करण्यात येईल. आणि खूप चांगल्या पद्धतीने याचा रिझल्ट मिळतो. खूप लोकांना अ, चांगलं वाटतं ते, कारण आपण त्यांना कुठल्याही लिटिगेशनमध्ये टाकण्याच्या अँगलने हे कॅम्प नसतात. लिटिगेशनमधनं बाहेर पडावं आणि त्यांचं जीवन समृद्धपणे त्याने जगावं हाच त्याचा उद्देश असतो. आणि
आतापर्यंत किती जणांनी याचा फायदा?
करेक्ट, आत्तापर्यंत जवळजवळ अ, शंभरपेक्षा जास्त कार्यशाळा आम्ही अ, क ह्या लिगल कॅम्प आम्ही जे आहेत हे पूर्ण अ, घेतलेले आहेत आणि आत्तापर्यंत जवळजवळ दोनशे तीनशेपेक्षा जास्त लोकांनी याचे फायदे घेतलेले आहेत. आणि काही तर असे अनुभव आम्हाला आलेले आहेत की अ, साहेब, तुमचा कॅम्प झाल्यानंतर आम्ही एकमेकांमध्ये चर्चा केली आणि आम्ही आमचं कॉम्प्रोमाइज करून घेतलं आणि कोर्टात केस जाण्याची टळली आणि त्यावेळेला खरा आनंद वाटतो. कारण आमची जी भूमिका आहे तो लिटिगेशन कमी करण्याची आहे आणि चुकून कोणी लिटि लिटिगेशनमध्ये आलाच तर त्याला कमीत कमी त्रासामध्ये त्या लिटिगेशनमधनं बाहेर कसं पडता येईल आणि त्याला त्याच्या व्यवसायावरती, त्याच्या नोकरीवर कसे फोकस करता येईल हे त्यांना अ, त्याने बघावं, हीच आमची मूळ भूमिका आहे. आणि अ, परमेश्वर कृपेने आम्ही नाईन्टीन एटी नाईनला डिग्री घेतल्यापासून जो काय पस्तीस छत्तीस वर्षाचा अनुभव आहे, या अनुभवात आम्ही हीच अ, गोष्ट केली की लिटिगेशन कमी कसे होतील, त्यामुळं प्रसिद्धी कशी मिळाली, मॅटर कसे येत गेले, वाढ कशी झाली, सुप्रीम कोर्टापर्यंत कसं पोहोचलो, छोट्या गावातनं सुप्रीम कोर्टापर्यंत, हे आम्हालाही कळालं नाही. आणि म्हणून मी सगळ्या वकिलांना सांगू इच्छितो, सगळ्या लॉ स्टुडंटला सांगू इच्छितो, focus on excellency, don't focus on money. Money is automatically followed by your excellency. जर आपण एक्सलंट आउटपुट दिला तर पैसा आपोआप येतो. हा माझा नव्हे तर सगळ्याच चांगल्या वकिलांचा अनुभव आहे मित्रांनो. आणि म्हणून ही पत्रकार परिषद आज आयोजित केली होती आणि चार तारखेला तो कॅम्प फिजिकल पुण्यातल्या लोकांसाठी आहे आणि पाच तारखेला सकाळी अकरा वाजता तो ऑनलाईन ॲवेलेबल आहे. आणि फक्त ऑनलाईनला त्याची झूमच्या लिंकसाठी माझी जी पी ए आहे दिल्लीत बसलेली, पूजा राय, तिच्या नंबरला फक्त कॉन्टॅक्ट केला तर ती जे लिंक त्यांना मिळेल, nine three two two one double eight seven zero one. परत एकदा रिपीट करतो, nine three two two one double eight seven zero one या नंबरला कॉन्टॅक्ट केल्यानंतर ती लिंक त्यांना मिळेल आणि ते त्या शिबिरामध्ये सहभागी होऊ शकतील. आणि हे शिबिर मराठी, हिंदी, इंग्रजी तिन्ही भाषिक भाषिकांसाठी उपलब्ध आहे आणि यामध्ये मार्गदर्शन आहे. आणि लॉ स्टुडंटला काही विचारायचं असेल ते विचारू शकतात, लॉयरला काही सं प्रॉब्लेम असतील तेही विचारू शकतात, लॉ ऑफिसरला काही प्रॉब्लेम असतील तेही विचारू शकतात.